गणित दिलेलं बघा, एका शेतातील शेंगा काढण्याचे काम 15 स्त्रिया 8 दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम 6 दिवसात पूर्ण करायचे असल्यास किती स्त्रिया कामावर असाव्या लागतील? तर सर्वप्रथम हे गणित कोणत्या प्रकारचं आहे ते माहिती असणं गरजेचं आहे. तर हे गणित आहे MDH प्रकाराचं, वर्क टाइम अँड वर्क, ज्याला काय म्हणतात, काळकाम असं म्हणतात. त्याच्यामध्ये पण MDH मसाल्यांचा वापर इथे करणार आहोत या फॉर्म्युलांमध्ये हे गणित सोडवताना. तर MDH म्हणजे काय, M1 D1 H1 बरोबर किती, M2 D2 H2. तर M म्हणजे काय, तर किती माणसं कामावर आहे, D म्हणजे काय, तर किती दिवस त्यांनी काम केलं, आणि H म्हणजे काय, तर किती तास त्यांनी काम केलं असं म्हणू शकता तुम्ही. तर MDH मसाल्यांमध्ये बघा तास कुठेच वापरलेला नाहीये, मग जिथे तास वापरलेला नाही तिथे दोन्ही साईडचे तास वापरून काढून टाकायचे. तर इथे किती माणसं किंवा किती बाया होत्या, तर 15 स्त्रिया होत्या. त्यांनी किती दिवसात शेंगा काढलेल्या आहेत, तर 8 दिवसात पूर्ण शेंगा काढलेल्या आहेत. त्याच्यानंतर त्या ज्यांनी 15 स्त्रियांनी जेवढं काम केलेलं आहे 8 दिवसांमध्ये तेवढंच काम कोणाला करायचं आहे, तेवढंच आहे म्हणून बरोबर 6 दिवसात करायचं. आता इथे दिवस दुसऱ्या लोकांना करायचे आहेत, दिवस किती दिलेले आहेत 6, आणि इथे किती स्त्रिया लागतील आपल्याला माहिती नाही आहे. मी लिहितो इथे काहीतरी स्त्रिया लागतील XYZ, किंवा तुम्ही इथे एक्स घेऊ शकता. ठीक आहे, इथे एक्स लिहितो मी की एक्स स्त्रिया लागतील. तर मग एक्स बरोबर किती येणार आहे, तर 15 गुणिला 8 छेदामध्ये किती येईल, हा 6 इथे गुणाकारात आहे, तिकडे पाठवला हा भागाकारात जाईल. 3 दुनी 6, 3 5 15, बे एक बे, बे चोक 8, 4 गुणिला 5 म्हणजेच किती, 5 चोक 20 एवढ्या स्त्रिया त्यांना लागणार आहे, जेणेकरून काम किती दिवसात पूर्ण झालं पाहिजे, 6 दिवसात पूर्ण झालं पाहिजे. ठीक आहे, जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिनधास्त पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली म्हणायचं कारण काय की प्रत्येक महिन्याला तुम्हाला 59 रुपये पे करावं लागतील. बेनिफिट काय, तर अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता, काही एक लिमिट नाही आहे. आणि विशेष म्हणजे एकाच महिन्यात तुम्ही माझा पूर्ण कोर्स संपवू शकता. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.